नमस्कार, जनहित न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अशा महत्त्वपूर्ण बातमीवर लक्ष केंद्रित करणार आहोत, जी थेट आपल्या शहरांशी आणि आपल्या दैनंदिन जीवनाशी जोडलेली आहे. नगरपंचायतींमध्ये तुमच्या परिसरात चांगल्या प्रतीचे उद्यान असावे असं तुम्हाला वाटतं ना? तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. नमो उद्यान या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी तब्बल तीनशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या योजनेचं उद्दिष्ट खूप स्पष्ट आहे. शहरातील प्रत्येक नागरिकाला दर्जेदार उद्यानांचा लाभ मिळावा, यासाठी प्रत्येक नगरपरिषद आणि नगरपंचायतीला एक कोटी रुपयांचा निधी दिला जाणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या निधीचा शंभर टक्के खर्च राज्य सरकार उचलणार आहे. यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांवर कोणताही आर्थिक भार येणार नाही. विशेष बाब म्हणजे आपल्या किल्ले धारूर नगर परिषदेलाही या योजनेअंतर्गत एक कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. यामुळे धारूरमधील नागरिकांनाही लवकरच एक सुंदर आणि आधुनिक उद्यानाचा आनंद घेता येणार आहे. पण ही योजना केवळ निधी वाटण्यापुरती मर्यादित नाही. यात एक अनोखी स्पर्धाही आहे. ज्या नगरपरिषदा उत्कृष्ट उद्याने विकसित करतील, त्यांच्यासाठी विभागीय स्तरावर स्पर्धा आयोजित केली जाईल. या स्पर्धेत विजेत्यांना विशेष बक्षिसे दिली जाणार आहेत. पहिल्या क्रमांकासाठी पाच कोटी रुपये, दुसऱ्या क्रमांकासाठी तीन कोटी रुपये, तिसऱ्या क्रमांकासाठी दोन कोटी रुपये. ही अतिरिक्त रक्कम वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून दिली जाईल, ज्यामुळे नगर परिषदांमध्ये चांगल्या कामासाठी प्रोत्साहन मिळेल. थोडक्यात सांगायचं झालं तर ही योजना आपल्या शहरांमधील हिरवळ वाढवणार आहे, नागरिकांना शुद्ध हवा आणि शांत जागा उपलब्ध करून देणार आहे. या निर्णयामुळे आपल्या शहरांचे भविष्य अधिक सुंदर आणि आरोग्यदायी होईल अशी अपेक्षा आहे. जनहित न्यूजसाठी पुन्हा भेटूया अशाच एका नव्या बातमीसह. पाहत रहा जनहित न्यूज. जनहित न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.